शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी. या 10 तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यांच्या खात्यावर पडलेला आहे. काही शेतकऱ्यांचा राहिला असेल, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे. तर पाहूया हे कोणकोणते 10 जिल्हे आहे, तालुके आहेत. तर शेतकरी मित्रांनो, समजत आहे लातूर. लातूरमध्ये 42 कोटी 60 लाख 81 हजार रुपये इतका विमा मंजूर झाला, म्हणजेच की खात्यावर पडणार जमा झालेला आहे. त्यानंतर औसा. औसा या तालुक्यात 40 कोटी 30 लाख 9 हजार असा ह्या पीक विमा मंजूर म्हणजे की खात्यावर पडलेला आहे. त्यानंतर रेणापूर. रेणापूर या तालुक्यात 60 लाख 60 कोटी, सॉरी सॉरी, 60 कोटी 85 लाख 41 हजार इतका पीक विमा खात्यावर जमा झालेला आहे शेतकऱ्याच्या. निलंगा या तालुक्यात 16 कोटी 60 लाख 17 हजार रुपये इतका पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर आहे सिरोही अ. ते सिरोही अमध्ये 16 कोटी 53 लाख 62 हजार रुपये इतका पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरण करण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे देवणी. देवणी, तर देवणीमध्ये 29 कोटी 74 लाख 80 हजार रुपये इतका पीक विमा त्यांच्या खात्यावर मंजूर झालेला आहे, म्हणजे की पडलेला आहे. त्यानंतर आहे उदगिरी. तर उदगिरी तालुक्यात 50 कोटी 61 लाख 38 हजार रुपये इतका पीक विमा त्यांच्या खात्यावर पडण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे जळकोट. जळकोट तालुक्यात 18 कोटी 80 लाख 5 हजार रुपये इतका पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्यात म्हणजे की जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे अहमदपूर. तर अहमदपूर तालुक्यात 65 कोटी 6 लाख 51 हजार रुपये इतका या अहमदपूर तालुक्यात पीक विमा वितरण झालेला आहे. त्यानंतर आहे चाकूर. चाकूर या तालुक्यात 42 कोटी 92 लाख 16 हजार रुपये इतका पीक विमा वितरण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 10 तालुक्यातील काही शेतकरी जर अद्याप विम्यापासून वंचित असतात तर त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पडन. पण हे इतके तालुक्यामध्ये पीक विमा म्हणजेच की त्यांच्या शेतकऱ्याच्या निम्म्या शेतकऱ्याच्या 25% अग्रिम पीक विमा, दुष्काळी भरपाई ही खात्यावर पडण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामधून जर तुमचा एखादा तालुका राहिला असेल किंवा तुमचे एखादे गाव राहिले असेल तर तुम्ही नक्की तक्रार करून, नाहीतर तुमच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे पडणार आहेत. त्यामुळे तुम्ही चिंता व्हायचं काम नाही व तसेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण त्याच्या आधी तुम्हाला पुन्हा एक सांगू शकतो की उर्वरित राहिलेल्या लोकसंख्या म्हणजे की जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर उर्वरित पीक विमा खात्यावर पडण्यात जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी गडबड करू नये आणि नाराज बी होऊ नये. लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पीक विमा मंजूर म्हणजे की खात्यावर पडणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याआधी जर तुमच्या तालुक्यातील एखादा शेतकरी राहिला असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या तालुक्यातील किती पीक विमा मंजूर झाला त्यांना कळेल आणि हे जमा बी झालं आहे शेतकरी मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपला शेतकरी विका नंबर 1.